नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, हे अर्धा लिटर चीक आहे, हे फुल फॅट्स चीक आहे म्हशीचं आणि हे दूध आहे, हे पण म्हशीचं दूध आहे फुल फॅट्स. आणि हा एक मी पाऊण बॉल गूळ घेतलेला आहे. हे गुळाच्या चिप्स आहे, तुम्ही अख्खा गूळ घेऊ शकता, किसून पण घेऊ शकता, पण हा गूळ पटकन विरघळणार आहे म्हणून मी काय किसलेलं नाही. तर आता ह्याच्यापासून ना आपण खरवस बनवणार आहोत इन्स्टंट. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, प्रथम ना आपण हे चीक काढून घेऊया. हे बघा, चिकाची पिशवी फोडून घेतली प्रथम. पाणी टाकायचं नाही अजिबात, नाहीतर खरवस घट्ट होणार नाही. आता ही दुधाची पिशवी पण आपण फोडून घेणार आहोत. तर ही पण आपण दुधाची पिशवी फोडून घेतली. आता काय करायचं, आता हे मी गूळ घेतलेलं आहे ना, ते ह्याच्यात टाकून द्यायचा. आणि ह्याला विरघळण्यासाठी आपण पाच ते दहा मिनटं ठेवणार आहोत. हे बघा, ह्याला ना जरा पाच दहा मिनटं असं हलवणार आहोत गूळ विरघळण्यासाठी. गूळ विरघळला ना मगच आपण पुढची प्रोसेसर करणार आहोत. हा देशी गूळ आहे, सेंद्रिय गूळ आहे हा.
तर ह्याला ना दहा मिनटासाठी झाकून ठेवणार आहोत. हे बघा, दुधाचा कलर पण चेंज झाला आहे आणि गूळ पण वितळला आहे. गुळामुळे दुधाचा कलर चेंज झाला आहे. त्याच्यामध्ये ना आपण ही जायफळ पावडर आहे अर्धा चमचा, ही वेलची पावडर आहे आणि ही सुंठ पावडर आहे. ना थोडंसं असं हलवून घेते. हे बघा, आणि आता फक्त वरणच मी टाकणार आहे थोडीशी ही पावडर, वेलची पावडर. आणि खरवसला खूप छान डिझाईन येणार आहे. हे बघा, आणि ह्या मी पंधरा ते वीस केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत. एकदम आपला मस्त मलाईदार खरवस होणार आहे. मागच्या वेळेस मी ना मी मागे पण व्हिडिओ टाकला आहे खरवसचा, साखरेचा बनवलेला आहे, पहा तुम्ही Nanda Karande YouTube dot कॉमला. हे बघा, आता हे ना आपण सर्व मिश्रण झालेलं आहे. तर आता हे आपण आम्ही ना हे पातेलं ठेवले. हे बघा, ह्या पातेल्यामध्ये अशी जाळी ठेवली आहे. आणि पाण्याला उकळी आलेली, पण मी गॅस जरा बारीक केलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हे पातेलं ठेवणार आहोत. ह्या पातेल्याला ना जास्त हलवायचं नाही किंवा काय नाही. त्यावरती आपण हे झाकण ठेवणार आहोत, कारण ह्याच्यावरती झाकण्याची वाफ आहे ना, ह्याच्या आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून. आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवणार आहे. आणि आता गॅसची फ्लेम ना एकदम फुल ठेवायची. आणि आता हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला असंच ठेव ठेवणार आहोत आपण. हे बघा, हे पातेलं ना हलत होतं म्हणून मी ह्याच्यावर दगड ठेवला मोठा आणि त्याच्यावरती हे झाकण ठेवून दिलं. वाकडा होईल ना आपला खरवस, म्हणून मी दगड ठेवला होता. हे बघा, आपला खरवस झालेला आहे आणि मी ह्या खरवसाच्या वड्या पाडलेल्या आहेत. बघा किती सुंदर वड्या झालेल्या आहेत.